राज ठाकरेंना कोकणात मोठा हादरा बसलाय. वैभव खेडेकर गुरुवारी भाजपमध्ये प्रवेश करतायत, तर भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश आज दुपारी 3 वाजता पार पडेल. त्यामुळे राज ठाकरेंना कोकणात मोठा धक्का बसलाय. तर वैभव खेडेकर यांचा आज भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. वैभव खेडेकर हे मनसेचं मोठं नाव होतं आणि ज्यावेळी वैभव खेडेकरांनी भाजपशी संपर्क साधल्याची चर्चा सुरू झाली त्याच दरम्यान राज ठाकरेंनी वैभव खेडेकरांना पक्षातून बडतर्फ केलं. ही मोठी कारवाई त्यांच्यावरती करण्यात आली आणि आता अखेर वैभव खेडेकर हे आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. तर आज दुपारी 3 वाजता वैभव खेडेकरांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होईल. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडेल. त्यामुळे भाजपची ताकद कोकणामध्ये वाढणार असं चित्र सध्या स्पष्ट होतंय. मात्र वैभव खेडेकरांच्या जाण्यानं मनसेला मात्र मोठा धक्का बसलेला आहे. तर मनसेनं ज्यावेळी वैभव खेडेकरांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चा सुरू झाल्या त्यावेळी वैभव खेडेकरांवरती कारवाई केली होती, त्यांना पक्षातून बडतर्फ करण्यात आलं होतं आणि त्यानंतर वैभव खेडेकर हे भाजपमध्ये जाणार हे निश्चित झालं आणि आज वैभव खेडेकरांचा भाजप प्रवेश हा पार पडणार आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीमध्ये वैभव खेडेकरांचा हा पक्षप्रवेश पार पडेल. त्यामुळे राज ठाकरेंना एकंदरीतच कोकणात मोठा हादरा बसलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे राज्यात अनेक घडामोडींना वेग आल्याचं चित्र सध्या दिसून येतंय. अनेक मोठे नेते पक्षांतर करताना पाहायला मिळत आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रवींद्र कोकाटे यांच्याकडून. रवींद्र, वैभव खेडेकरांचा आज भाजप प्रवेश, काय अधिक माहिती?
अंकिता, जर आपण बघितलं तर भाजप सुद्धा आता कोकणामध्ये मोठा पक्ष आणि पक्षवाढीसाठी प्रयत्न करायला जातोय. कारण गेल्या महिन्यात जर आपण बघितलं तर चिपळूणचे प्रशांत यादव जे गेल्या वर्षी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेखर निकम यांच्या विरोधात उभे राहिले होते, थोड्याशा फरकाने पराजय झाले, परंतु त्यांना भाजपने पुन्हा एकदा आपल्या पक्षामध्ये घेतलेलं आहे. पहिले राष्ट्रवादी Congress मध्ये होते, आता वैभव खेडेकर त्यांच्या गळाला लागलेले आहेत आणि आज त्यांचा पक्षप्रवेश होता, परंतु तो काही कारणास्तव पक्षप्रवेश आहे तो पुढे गेलेला आहे. पण पक्षप्रवेश होणार हे मात्र निश्चितच झालेलं आहे. कारण काही दिवसांपूर्वी नितेश राणे जे मंत्री आहेत ते येऊन गेले होते आणि त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की वैभव खेडेकर हे भाजपमध्ये अधिकृतरित्या 4 तारखेला म्हणजे आज पक्षप्रवेश करणार आहेत.
निश्चित निश्चित, धन्यवाद रवींद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
अंकिता.